गौरी गणपतीच्या सुट्टीमध्ये आम्ही गावी जात नाही, कारण सुट्ट्या थोड्याशा असतात, त्यामुळे आम्ही गौरी गणपती भाड्याच्या घरातच बसवतो. आणि आज गौरी आवाहन असल्यामुळे आमच्या घरी खूप जोरदार तयारी आहे. आमच्यासारखेच आमच्या शेजारीसुद्धा भाडेकरू राहतात आणि त्यांची मुलंसुद्धा तयारीला लागलेली आहेत आणि सगळी मिळून आम्ही हे डेकोरेशनची तयारी करतो आहे. आमच्याकडे गौरी आव्हाना दिवशी सुरुवातीला गौरीचे मुखवटे पाटावर पूजले जातात आणि त्याचीच तयारी माझी चालू होती. इकडे मुलं मात्र डेकोरेशन करता करता खेळसुद्धा खेळत होती कॅरमचा. खूप एन्जॉय करतात आम्ही हे 5 ते 6 दिवस. आणि डेकोरेशनची तयारी पूर्ण झालेलीच होती आणि त्यानंतर मी हे मुखवटे वगैरे साफ करून पाटावरती पूजले आणि त्यानंतर त्याची पूजा केली, आरती केली. त्यानंतर छोटीशी रांगोळीसुद्धा काढली होती. खूप प्रसन्न आणि खूप छान वाटतं जेव्हा आपल्या घरी गौरी गणपती असतात किंवा कोणत्याही देवाची आपण आराधना करतो, पूजा करतो, तेव्हा आपलं मन आणि घरसुद्धा प्रसन्न राहतं. गौरी आव्हानाची पूजा केली, त्यानंतर मी रांगोळीसुद्धा छोटीशी काढली, कारण की जागा नसल्यामुळे छोटीशीच रांगोळी काढली होती. संध्याकाळी गौरी आवाहन झाल्यानंतर रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी हे मुखवटे आम्ही गौरीचे मखरामध्ये उभे करून मांडतो आणि तशाच पद्धतीने मी दुसऱ्या दिवशी सकाळी हे केले होते. दुसऱ्या दिवशी गौरी पूजनाच्या दिवशी खूप कामं असतात, कारण की संध्याकाळी गौरींना खूप पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि खूप काही कामं असतात. त्यामुळे मी सकाळी लवकर उठली, कलश मांडून घेतला आणि त्यानंतर रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि त्यानंतर पूजेची तयारी केली. दुसऱ्या दिवशीसुद्धा छोटीशीच रांगोळी काढलेली आहे, पण आज जराशी पूजा वगैरे असल्यामुळे थोडी मोठी काढली रोजच्यापेक्षा. इथे मी छोटासा गणपती काढलेला आहे आणि शेजारी जे आहे ते लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. त्यानंतर थोडीशी साईडनं फुलं काढून ही रांगोळी पूर्ण केली आहे. दिवसभर पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि संध्याकाळी पूजेची तयारी करायला घेतली. रांगोळी काढली पूर्ण पायऱ्यांवरती आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे आपलं डेकोरेशन झालेलं आहे आणि ही गौरींची तयारी झालेली आहे. खूप छान दिसतात गौरी, प्रत्यक्ष लक्ष्मीच उभी राहिली असं वाटतं. आणि ह्या ज्या वस्त्रमाळा दिसतात त्या मी 8 दिवसापासूनच अगोदर करून ठेवत असते, कारण की मी दरवर्षी ह्या वस्त्रमाळा नवीन बनवते आणि हाताने बनवते. खूप मला आनंद वाटतो हे बनवताना आणि खूप छानसुद्धा दिसतात, सगळ्यांना आवडतात. आणि त्यानंतर संध्याकाळची पूजा, आरती आणि नैवेद्य. आरतीसाठी सर्वच लोकं जमली होती, जेवढी आमच्या आजूबाजूला आहेत ती सगळी, आणि सगळ्यांना खूप आवडतात ह्या गौरी. सगळेजण आरतीसाठी आली होती. खूप प्रसन्न वातावरण तयार झालं होतं आणि वेगळाच आनंद असतो जेव्हा आपल्या घरी काहीतरी असं देवाचं कार्य होत असतं आणि तोच आनंद मलासुद्धा होत होता. आणि पूजा, आरती, जेवण आटोपल्यानंतर आम्ही रात्री थोडंसं जागरण करतो आणि जागरण करते वेळेस पोरांचे डान्स म्हणा किंवा वेगवेगळे खेळसुद्धा घेतो, जेणेकरून पोरांनाही वेगळं आणि छान वाटतं आणि आम्हालासुद्धा. आणि हे आमचे बाप्पा झोपाळ्यात बसलेले असतात अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आम्ही गौरीचं डेकोरेशन करतो. वेगवेगळ्या प्रकारच्या राशी मांडल्या जातात, म्हणजे जे आपण धान्य किंवा कडधान्य, तृणधान्य जे खातो त्याच्या राशी मांडल्या जातात. त्यानंतर फळं, परत आपण दिवाळीला जो फराळ करतो तो सुद्धा फराळ या गौरींसाठी बनवला जातो. आणि ह्या ज्या गौरी आहेत ते प्रत्येक भागात त्याचं वेगवेगळं रूप मांडलं जातं, वेगवेगळी आराधना केली जाते.
आणि मी सुद्धा आमच्या परंपरेनुसार जशा पद्धतीने चालत आलेलं आहे तशाच पद्धतीने तयारी केलेली आहे. भाड्याच्या घरातली का होईना पण अतिशय सुंदर अशा मी ह्या गौरी बसवल्या होत्या आणि खूपच छान वाटत होतं घरामध्ये. आजच्या ह्या गौरी तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर खरंच आवडल्या असतील तर एकदा लाईक करा, शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटणारच आहोत नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.